या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची अपडेट, निवडणूक आयोगामधील अधिकाऱ्यांची सुद्धा बैठक सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. महाविकास आघाडीचा शिष्टमंडळ भेट घेणार आहे आणि याच भेटीच्या अगोदर ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची महत्त्वाची भेट होत असल्याची माहिती समोर आली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयामध्ये ही बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय होतं थोड्या वेळातच समजेल. आणि आपण पाहिलं की शिष्टमंडळ जे आहे सर्व पक्षीयांचं शिवालयामध्ये पोहोचलेलं आहे. जवळजवळ सगळे नेते एकवटलेले आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे. आणि इकडे मंत्रालयामध्ये जिथे निवडणूक आयुक्तांची भेट घ्यायला हे शिष्टमंडळ जाणार आहे तिथे मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांची बैठक सुरू असल्याची माहिती आहे. तर मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयामध्ये ही सध्या बैठक सुरू असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहिलं सकाळी काही वेळापूर्वी खासदार संजय राऊत यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी पत्रकार परिषद घेताना निवडणूक आयोगावर ताशेरे ओढलेले आहेत, त्यांनी टीका बरीच केलेली आहे. आणि या सगळ्या निवडणुका ज्या आहेत आगामी त्या होणाऱ्या निवडणुका आहेत त्या निष्पक्ष व्हाव्या, पारदर्शक व्हाव्या यासाठी आज सगळं शिष्टमंडळ जे आहे ते निवडणूक आयुक्त कार्यालयामध्ये जाणार आहे आणि भेट घेणार आहे अधिकाऱ्यांची. मात्र शिष्टमंडळ पोहोचण्यापूर्वीच मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयामध्ये ही बैठक सुरू आहे निवडणूक आयुक्त अधिकाऱ्यांची आणि या बैठकीमध्ये नेमकं काय होतं याकडे सुद्धा आपलं लक्ष असणारच आहे.